नमस्कार, Surekha recipe तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला असा पदार्थ बनवून दाखवणार आहे जो लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच हा पदार्थ खूप आवडतो. हा पदार्थ खायला कुणीही नाही म्हणत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक असे मोठे भांडे घेतलेले आहे. यामध्ये आता आपल्याला एक वाटीभर बेसन पीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला याचे मीडियम बॅटर बनवून घ्यायचे आहे. आणखी थोडे पाणी याच्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि चांगलं बॅटर बनवून घेऊया. हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहू द्यायच्या नाही. दोन ते तीन मिनटं हे आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे हाताने. यामुळे याच्यामध्ये हवा भरली जाते आणि हे बेसन पीठ एकदम हलकं होतं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे हे बॅटर. या पदार्थासाठी ही अशी फेटण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, त्यामुळं आपल्याला दोन ते तीन मिनटं याच्यासाठी लागणार आहेत. आपलं हे बॅटर मस्त इथं फेटून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन मी इथे कांदे कापून घेतले आहेत, ते कांदे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता इथे एका वाटीमध्ये मी धण्याची अशी भरड करून घेतलेली आहे कुटून, ते पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. याच्यामुळे आपला हा पदार्थ खूप टेस्टी होणार आहे. अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे, तो आपल्याला असा हातावर क्रश करायचा आहे आणि याच्यामध्ये टाकायचा आहे. आता याच्यामध्ये मी एक ठेचा बनवून घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचा जाडसर असा ठेचा बनवून घेतलेला आहे, तो आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर किंचित आपल्याला हळद टाकायची आहे आणि थोडीशी एकदम इथं लाल मिरची पावडर आपल्याला टाकायची आहे. चवीनुसार आपण इथे मीठ टाकून घेणार आहोत. आता बारीक कापलेली कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घेऊया. चिमूटभर मी सोडा घेतलेला आहे, तो पण टाकूया. सोडा टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आता त्याचसोबत मी इथे दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे. आता तुम्हाला समजलं असेल आपण काय बनवतो आहे. आपण भजे बनवणार आहोत आणि ते पण असते मस्त मऊ आणि आतून जाळीदार असे आपण हे भजे बनवणार आहोत. आता हे आपल्याला मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडनी ब्राऊन रंग येईपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता आपले हे भजे किती टम्म फुगलेले आहे. हे झालेले आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच प्रकारे मी सर्व भजे इथे तळून घेते. तर हे बघा, आपले इथं मऊ सॉफ्ट आणि आतून जाळीदार असे भजे तयार आहेत. किती छान झालेले आहे तुम्ही बघू शकता. तर ही भजी आतमध्ये किती जाळीदार झालेली आहे एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती मस्त जाळी आलेली आहे. तर फ्रेंड्स, आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.